चिंचवड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या आरोग्यावरील विघ्न दूर व्हावे आणि लोकनेते लक्ष्मणभाऊ यांना पुन्हा लोकमानसात गणरायाने येण्याची शक्ती व बळ द्यावे यासाठी अंगारकी चतुर्थीच्या दिव्य योगाने लक्ष्मण जगताप यांच्या प्रकृतीत वेगाने सुधारणा घडावी व त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी श्री गजानन महाराज मंदिर सांगवी येथे महामृत्युंजय मंत्राचा जप पठण करण्यात आला. शेखर इनामदार उर्फ तात्या व त्यांचे स्नेही यांच्या प्रित्यर्थ व मधुमन मित्रमंडळ येथील श्रींचा अभिषेक करण्यात आला. यावेळी मनोहरजी ढोरे, माजी महापौर उषा उर्फ माई ढोरे, हिरेन सोनवणे, शारदा सोनवणे, संतोष कांबळे, तृप्ती कांबळे, दिलीप तनपुरे, मंदाकिनी तनपुरे, संतोष ढोरे, शिल्पा ढोरे, कृष्णा भांडलकर, सारिका भांडलकर, जवाहर ढोरे, राणी ढोरे, अप्पा ठाकर, संगीता ठाकर, श्री गजानन महाराज सर्वज्ञासचे अध्यक्ष शरद ढोरे, अरुण शिंदे व सर्व सभासद सुषमा तनपुरे, भूषण शिंदे, अनिल ढोरे, दर्शना कुंभारकर, सोनम गोसावी, सोनाली शिंपी, लक्ष्मण भाऊ जगताप मित्र परिवार आणि जवाहर शेठ ढोरे मित्र परिवार यावेळी उपस्थित होते.